साईराम मित्रांनो, पहाटेचे 3:30 वाजलेत. बाळूदादा नेहमीप्रमाणेच 1-1:30 वाजता उठूनच पारायणाला बसला. बाबांची तसबीर आणि पादुकांची इथे सजावट केली जाते. सर्व साईबंधू सकाळी 3 वाजताच उठून कडाक्याच्या थंडीमध्ये अंघोळ करून तयार आहेत बाबांची सेवा करायला. विशेष आहे नाही, पूर्ण वर्षभरामध्ये जे गरम पाण्याशिवाय अंघोळ करत नाहीत ते इथे पालखीला आल्यावर किती थंडी असू देत अंघोळ थंड पाण्याने करतात.
ॐ श्री साईनाथाय नमः.
गौरवसाई बाबांना सजवण्यामध्ये तल्लीन झाले. दर दिवशी बाबांना काहीतरी नवीन सजवलं जातं.
ही सेवा खूप वर्ष मानकर दादांनी केली, आता नवीन जनरेशन. हेच या पालखीचं वैशिष्ट्य. कोणी नौखा असेल तरी त्याला बाबांची सेवा करण्याची संधी लाभते. आता ते मेंटॉर म्हणून सगळ्यांचं काम पाहतात.
आणि इथे आमचे यतीन साई कॅलिग्राफी मास्टर बाबांच्या पादुकांची काच सजवत आहेत. बाबा आता तयार झालेत पालखीत बसायला. सुंदर साई दत्त साई स्वामी असं हे रूप. आता बाबा पालखीत विराजमान झाले. आता सुरू होईल काकड आरती.
पहाटेचे 5:45 वाजलेत आणि निशाण निघालंय पुढच्या टप्प्याला. आत्ताचा पल्ला आहे दत्त मंदिर कशेळी ब्रिज ते शिवमंदिर भिवंडी. अखंड साईनामाचा जप चालू आहे.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साई.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
पालखी आता पोचले भिवंडीच्या शिवमंदिरात. इथे आता नाश्ता होईल आणि पालखी पुढे मार्गस्थ होईल भिनार गावाला. तिथेच मध्यान्ह आरती होईल आणि जेवण आणि विश्रांतीनंतर पालखी मार्गस्थ होईल पुढच्या टप्प्याला.
साईनाथ महाराज की जय.
आता पुढचा पल्ला आहे शिवमंदिर भिवंडी ते भिनार गाव. जय जय.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
साईनाथाय नमः. ओम श्री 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 साईनाथाय नमः.
पुढे जा. जय.
सकाळचे 10:30 वाजलेत आणि आता पालखी पोचले भिनार गावाला.
हा, घे वरती, तू ये बाजूने. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आचारी बाबांचं महानैवेद्य तयार करतायत. दुपारी 12:30 वाजता सुरुवात होईल मध्यान्ह आरतीला. या पालखीची विशेषता म्हणजे बाबांच्या केलेल्या आरत्या एवढ्या सुमधुर आणि तालबद्ध असतात की मन भरून येतं. यावेळेला आठवण येते मुन्ना मामांची. कित्येक वर्ष त्यांनी पालखी केली, पण कधी आरती चुकवली नाही. आरतीचे सूर आणि मामांचे टाळ कधीच चुकले नाहीत, लयबद्ध. यावेळेला ते नाहीत, पण संजय साईंनी त्यांचेच टाळ वाजून त्यांची उपस्थिती दाखवली. वाटलं मामा आहेत इथेच.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
देवांच्या आरती करू बाबाची आरती करू साईची आरती करू बाबाची आरती. उठा उठा
Sai या सुमधुर मध्यान्ह आरतीनंतर बाबांना महानैवेद्य अर्पण करण्यात आला. आता बाबांचा प्रसाद घेऊन थोडी विश्रांती करूया आणि मग निघूया पुढच्या पल्ल्याला, कांदळी गाव पडघा गावामार्गे.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री
पडघा टोल नाका पार करून संध्याकाळचा नाश्ता करून पालखी आता निघाली आहे पडघा गावात. नंतर ती मार्गस्थ होईल कांदळी गावाकडे.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
आता आपला कांदळी गावाचा मुक्कामाचा स्पॉट आला आहे. पालखी पोचली की सुरुवात होईल धुपारतीला आणि त्याच्यानंतर महानैवेद्य आणि महाप्रसाद.
दया मने तैसा भाव, तया तैसा अनुभव, दावी श्री दया गहना, ऐसी तुझी माव, तुझी माव, आरती साई बाबा.
साईंच्या दुपारतीनंतर बाबांना महानैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर सर्व साईबंधूंनी महाप्रसाद घेऊन झोपण्याची तयारी सुरुवात केली. माझा विष्णू सहस्रनामाचा पाठ झाला आणि आम्ही बाबांना शाल घातली, थंडी वाजू नये म्हणून. माझा एक अनुभव आहे, ज्या वर्षीपासून बाबांना रात्रीची शॉल आम्ही घालायला सुरुवात केली तेव्हापासून माहीत नाही का, पण एकंदरीत थंडीच कमी झाली. जणू बाबांनीच आमच्यावर शाल पांघरून घेतले. आजचा स्वर्गसुखाचा दुसरा दिवस संपला. उद्या भेटूया स्वर्गसुखाच्या तिसऱ्या दिवसात साईनामाचा गजर करत, साईंच्याच आशीर्वादात. जय साईराम.